या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. गोदुताई विडी घरकुल येथील अ ग्रुप असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. यामुळे या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. या ठिकाणच्या सार्वजनिक स्वच्छता अव्यवस्थित नसल्यानं नाला व नाला परिसरात प्रचंड कचरा साचल्यातून अनारोग्य पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत या शाळेतील शिक्षकांनी या शाळा परिसरातील स्वच्छ मोहिमेअंतर्गत परिसर स्वच्छ करावा अशी मागणी शिक्षकांनी केली आहे.
या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद विडी घरकुल अ मुले शाळेत जनदर्पणच्या प्रेसकडून या ठिकाणी आमची आज मुलाखत घेण्यात येत आहे. मी विषय शिक्षक. आमच्या शाळेसमोर जो कचरा पडतो त्या कचऱ्याचे त्यांनी आज फोटो घेतलेले आहेत. परंतु आम्ही वारंवार या ठिकाणी लोकांना जनजागृती करून आमच्या शाळेसमोर कचरा न टाकण्याबद्दल कायम विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही प्रभात फेरी काढून जनजागृती केलेली आहे. परंतु येथील समोरच्या शाळेच्या आजूबाजूला राहणाऱ्या परिसरातील लोकांना माझी विनंती आहे की त्यांनी आमच्या या शाळेसमोर कचरा टाकू नये अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी कंपाऊंडच्या बाहेर जो MSCBची लाईन गेलेली आहे त्या MSCBच्या लाईनचा एक तानबार त्यांनी खाली बांधलेला आहे आणि त्या बांधलेल्या तारेमुळं आम्हाला त्या ठिकाणी झाडे झुडपे काढता येत नाही. ते तानबार तुटल्यामुळं लोकांना, विद्यार्थ्यांना म्हणा किंवा लावलेल्या माणसांना करंट लागण्याची शक्यता आहे. मी MSCBला सुद्धा अशी विनंती करतो की तो खाली बांधलेला तानबार त्यांनी वरती बांधावं. आणि येथील परिसरातील लोकांना अशी विनंती करतो की त्यांनी कृपया करून शाळेसमोर कचरा टाकू नये. आणि आम्ही शाळेमध्ये नेहमी प्रभात फेरी जनजागृती काढून प्लास्टिक मुक्त दिन आम्ही साजरा करतो. प्लास्टिक मुक्तीबद्दल आम्ही विद्यार्थ्यांना वारंवार या ठिकाणी आम्ही हे करतो, त्यांना मार्गदर्शन करतो. आम्ही शाळेतसुद्धा कुणी प्लास्टिक वापरत नाही, परंतु नागरिकांना अशी विनंती आहे की त्या ठिकाणी त्यांनी प्लास्टिक शाळेसमोर टाकू नये, कचरा टाकू नये, एवढीच माझी यातील परिसरातील लोकांना विनंती आहे. धन्यवाद.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.